मैत्रिणींनो, तुम्हाला माहिती आहे का, विकतच्या एक पॅकेट वेफर्सच्या किमतीमध्ये घरातच अगदी परातभर वेफर्स बनवून खाऊ शकता. ते देखील वेफर्स जराही न सुकवता न शिजवता. मग चला बनवूया इन्स्टंट बटाट्याचे वेफर्स. वेफर्स बनवण्यासाठी हा वेगळा बटाटा येतो ज्याला एल आर पोटॅटो म्हणतात. जर तुमच्याकडे नसेल तर त्याऐवजी इंदोरी बटाटा वापरू शकता. हा एल आर पोटॅटो फक्त वेफर्स बनवण्यासाठी वापरतात, कारण यामध्ये स्टार्च कमी असतं. तर साल काढून घ्यायची, पाण्याने धुवून स्वच्छ पुसून घ्यायचा. हा बटाटा तुम्ही किती वेळही बाहेर ठेवला तरी तो काळसर होत नाही. त्यानंतर अर्धा चमचा मीठ, यामध्ये तीन ते चार चमचे पाणी घालून हे मिक्स करून घेतलं. त्यानंतर बटाट्याचे हे पातळसर वेफर्स करून घ्यायचे. अगदी पातळ वेफर्स तयार झालेले आहे. त्यानंतर तेल चांगलं कडकडीत गरम करून घ्यायचं आणि लगेचच वेफर्स तळून घ्यायचे. वेफर्स तयार करून झाले की ते धुण्याची, सुकवण्याची, शिजवण्याची अजिबात गरज नाही. आणि जे आपण मिठाचं पाणी करून घेतलं ते थोडंसं पाणी लगेचच यामध्ये घालायचं, म्हणजे बटाट्याच्या वेफर्सला मीठ व्यवस्थित लागलं जातं आणि एकसारखे हे बटाट्याचे वेफर्स तयार होतात. ते थोडेसे चटपटीत व्हावे म्हणून यावर लाल तिखट आणि थोडासा चाट मसाला घातला आहे आणि तयार आहे खाण्यासाठी अगदी इन्स्टंट पाच मिनिटात तयार होणारे बटाट्याचे वेफर्स. हे वेफर्स बनवायला अगदी सोपे आहे.